नमस्कार मित्रांनो, मानवी शरीरामध्ये फार वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्वाचे अंग आहे ज्याला ऑर्गन्सही म्हटलं जातं. पण असं एक ऑर्गन आहे माणसाच्या शरीरामध्ये जे निरंतर कंटिन्युअस काम करत असतं. माणसाच्या शरीरातील जे रक्त आहे याच्यातलं एक्सक्रिटरी जे प्रोडक्ट्स आहे मित्रांनो, जे टाकाऊ पदार्थ आहे, रक्तामधील जे वेस्ट आहे त्यांना फिल्टर करण्याचं, रक्तामध्ये जे अत्यधिक प्रमाणात पाणी आहे त्याला ओढून बाहेर काढून लघवीच्या स्वरूपामध्ये शरीराच्या बाहेर फेकणं या अवयवाचं काम आहे. मित्रांनो, मी बोलत आहे किडनीबद्दल, याला Ayurveda मध्ये वृक्कही म्हटलं जातं. हल्लीच्या काळामध्ये किडनीच्या ज्या समस्या आहे, किडनीचे जे प्रॉब्लेम आहे, kidney failure चे जे प्रॉब्लेम आहे हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. याला कारणीभूत आपली बदललेली जीवनशैली आहे आणि दोन प्रमुख कारण मित्रांनो kidney खराब होण्यामागचे ते आहे डायबिटीस, जे भारत एक डायबिटिक कॅपिटल आहे जगाचं, आणि दुसरं आहे हाय ब्लड प्रेशर. हे दोन प्रमुख कारण आहे, म्हणजे डायबिटीसचे पेशंटही आणि वाढलेलं बी पीही, जिथे लोकांची जी kidney आहे ती हळूवारपणे हळूहळू खराब होत जाते. किडनीचे जे प्रॉब्लेम्स आहे हे एका दिवसात उत्पन्न होत नाही, kidney पण खराब एका दिवसात होत नाही, याला फार महिने किंवा जवळपास वर्ष लागून जातं किडनीचं फंक्शन निकामी होण्यासाठी. तर kidney खराब होण्याआधी आपले शरीर कुठले कुठले लक्षणं, कुठले चिन्ह आपल्याला दाखवत असतात जे ओळखून आपण वेळेतच सावध होऊ शकतो. तर हा आजचा टॉपिक राहील मित्रांनो. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friend, जर आपण फर्स्ट टाईम आमच्या चॅनलला व्हिजिट करत असाल व हा चॅनल जर तुम्हाला आवडतो तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही वेगवेगळ्या आजारांवर जेन्युइन आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिन्सची माहिती आम्ही आपल्यासाठी आणू त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि आपल्याला कुठल्याही आजारासंबंध आजारासंबंधी किंवा कुठल्याही औषधी संबंधीची माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करू शकतात. लवकरात लवकर मित्रांनो, ॲज सून ॲज पॉसिबल आम्ही त्या कमेंटचा रिप्लाय करू. आपला वेळ न घेता आपण टॉ आम्ही टॉपिक स्टार्ट करू मित्रांनो. तर कुठले आठ चिन्ह आहे, कुठले आठ लक्षणं आहे जे आपल्याला बघायला मिळतात जेव्हा शरीरामध्ये आपली kidney खराब होत असते तेव्हा. सर्वात पहिलं लक्षण जे बघायला मिळतं ते आहे फ्रॉथी युरिन. फ्रॉथी युरिनचा आता अर्थ असा आहे की जेव्हाही आपण लघवी करतो, असे पेशंट ज्यांची kidney खराब होते किंवा खराब होण्याच्या मार्गावर आहे, जेव्हा ते लघवी करतात तर त्यांच्या लघवीमध्ये फेस अत्याधिक प्रमाणात असतो. असं पॉटमध्ये लघवी केल्यानंतर थोड्याफार फेसची उत्पत्ती होते लघवी आणि पाण्याचा संपर्क आल्यावर. पण हे जे बी स्पेसिफिक पेशंट आहे ज्यांना किडनीचा विकार होणार आहे यांच्या लघवीमध्ये अत्यधिक प्रमाणात फेसची उत्पन्न हो फेस उत्पन्न होत असतो. याचं कारण आहे की लघवीमधून शरीरातील प्रोटीन जात असतं आणि जेव्हाही लघवीमधून प्रोटीन जातं मित्रांनो, ते सूचक असतं की किडनीमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे, खराबी आली आहे, kidney ऑन the verge आहे खराब होण्याचा. तर हे पहिले लक्षण शरीर आपल्याला दाखवलं की फेसाळलेली लघवी व्यक्तीला होत असते. दुसरं जे चिन्ह मित्रांनो बघायला भेटतं ते आहे मिक्च्युरेशन चेंजेस, म्हणजे लघवीला जाण्याचे जे सवयी आहेत त्या पेशंटच्या बदलतात. खूपसे असे पेशंटही असतात ज्यांना जास्त प्रमाणात लघवी होते, त्यात जर पेशंटला डायबिटीज असेल तर त्यांना खूप जास्त लघवी होते आणि काही पेशंट असेही असतात मित्रांनो ज्यांना कमी प्रमाणात लघवी होते. तर दोन्ही प्रकार बघायला भेटतात आपल्याला मिक्च्युरेशन चेंजेसमध्ये, म्हणजे लघवी जास्त पण होऊ शकते लोकांना, ज्यांची kidney खराब होणार आहे किंवा थोडी झालेली आहे किंवा कमी लघवी होऊ शकते. तिसरं एक महत्त्वाचं लक्षण आहे ते आहे फटीग, म्हणजे अत्यधिक प्रमाणात थकवा जाणवतं. kidney, जसं मी सांगितलं आपल्याला महत्त्वाचं कार्य kidney याच्यासाठी महत्त्वाची आहे मित्रांनो की शरीरामध्ये जेही आपलं ब्लड आहे, ब्लडमध्ये जितकेही टॉक्झिन्स आहे, टाकाऊ पदार्थ आहे, वेस्ट आहे, युरिया क्रिएटिनिन सारखे, तर kidney त्याला फिल्टर करण्याचं काम करत असते. रक्तामधील असलेलं अत्यधिक पाणी पण ती शोषून घेते आणि लघवीच्या रूपामध्ये शरीरातील बाहेर फेकत असते. आणखीही कार्य किडनीचे महत्त्वाचे आहे की ती कॅल्शियमसाठी पण महत्त्वाची आहे. मोठे जे हाडं आहे, लॉंग बोन्स किंवा शॉर्ट बोन्स जे आहे मित्रांनो, व्हिटॅमिन डीचं ॲक्टिवेशन करण्याचं काम kidney करत असते. फ्लुइड आणि इलेक्ट्रोलाइट्सला मेंटेन करण्याचंही काम करत असते. शरीरातील पाण्याला आणि रक्त बनवण्यासाठी सुद्धा kidney अप्रत्यक्षरित्या मदत करत असते. त्यामुळे kidney हा एक महत्त्वाचा ऑर्गन आहे मित्रांनो शरीरामध्ये. फटीगनंतर जे आहे चौथ्या नंबरचं महत्त्वाचं लक्षण, खूपशा मेजर पेशंट्समध्ये हे लक्षण अर्ली स्टेजेसमध्ये सहा ते आठ महिन्यांमध्ये वर्षाआधीही बघायला मिळतं, ते आहे सूज येणं, ज्याला स्वेलिंग म्हणतात. किडनीचे जे पेशंट आहे मित्रांनो, त्याची स्पेसिफिक सूज चेहऱ्यावर येत असते आणि पायावर येत असते आणि सकाळी जेव्हाही रुग्ण झोपून उठतो तो त्यांचा चेहरा सुजलेला असतो. बैठक काम झाल्यानंतर, बैठक झाल्यानंतर किंवा झोपेतनं उठल्यावरही यांच्या पायावर फार जास्त सूज आलेली असते. दाबून बघितलं तर खड्डा पडतो या सूजमध्ये. एक स्पेसिफिक लक्षण आहे स्वेलिंगचं, ज्यांना किडनीचा प्रॉब्लेम वगैरे आहे. हमखास जर अशा पेशंटला तुम्ही रक्त तपासायला सांगितलं तर युरिया क्रिएटिनिन या पेशंटचा वाढलेला असतो. हे महत्त्वाचं लक्षण आहे मित्रांनो, सूज येणं. काही किरकोळ लक्षणं पण आपले शरीर जे आपल्याला दाखवतं ते पण मी आपल्याला सांगेल. उलटी मळमळ होते पाचव्या नंबरचं लक्षण आहे. जर आपल्याला किडनीचा प्रॉब्लेम होणार असेल, kidney आपली जर वर्जवर असेल खराब होण्याचा, तर उलटी आणि मळमळ खूप जास्त प्रमाणात होते अशा पेशंटला. त्याच्यानंतर एक महत्त्वाचं लक्षण जे आहे मित्रांनो सहाव्या नंबरचं, ते आहे भूक अजिबात लागत नाही. भूक याच्यासाठी लागत नाही किडनीच्या पेशंटमध्ये की त्यांचं रक्त दूषित झालेलं असतं आणि रक्त दूषित झाल्यामुळे टॉक्झिन्समुळे त्यांची लाल पेशीचं जे कार्य आहे मित्रांनो ते फार कमी होऊन जातं. लाल पेशी मरतात, लाल पेशींची उत्पत्ती जास्त होत नाही आणि अशा वेळेस रक्त कमी झाल्यामुळे त्यांना ॲनिमिया होतो आणि ॲनिमिया झाल्यामुळे रुग्णाला अजिबात भूक लागत नाही. हे इम्पॉर्टंट लक्षण होतं. सातव्या नंबरचं जे लक्षण आहे ते खाज येते, सर्व अंगावर खाज येते, कंटिन्यू खाज येत राहते, सारखी सारखी खाज येते. व्यक्ती खाजीच्या गोळ्या विविध प्रकारचे उपचार करूनही अर्ली स्टेजेसमध्ये लक्षात येत नाही की आपल्याला किडनीचा प्रॉब्लेम झालेला आहे. कारण असं आहे की रक्तामध्ये जे टॉक्झिन्स भिनलेले असतात, जी वेस्ट भिनलेली असते मित्रांनो, ती तशीच तशी राहते आणि त्यामुळे रक्त खराब झाल्यामुळे, दूषित झाल्यामुळे स्किन पण खराब होते आणि खाजीचा प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. शेवटचं जे लक्षण आहे मित्रांनो आठव्या नंबरचं, ते आहे आपल्याला या केसेसमध्ये दम लागणं, ज्याला डिस्निया म्हणतो आपण. डिस्निया केसेसमध्ये काही काम न करताही किंवा थोडं काम केलं किंवा जास्त काम केलंही तर लोकांना फार सिव्हिअर प्रमाणामध्ये दम लागत असतो. ई सी जी वगैरे खूपदा व्यक्तींचे काढून होतात, वेगवेगळे उपचारही घेऊन येतात तरी तो दम लागणं थांबत नाही. पण अशा पेशंटमध्ये जर आपण नीट लक्ष दिलं तर त्यांना सूज दिसते चेहऱ्यावर किंवा पायावर, तर एक इंडिकेशन असतं की या व्यक्तीचं, या पेशंटचं थोडंसं kidney खराब होण्याच्या मार्गावर आहे किंवा या रुग्णाला किडनीचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर मित्रांनो हे आठ लक्षणं होते जे किडनीचे सूचक असतात की शरीरामध्ये किडनीमध्ये काही बिघाड झाला आहे किंवा kidney खराब होण्याच्या मार्गावर आहे.
जर कुठल्याही अशा पेशंटमध्ये तुम्हाला हे लक्षणं बघायला मिळतात तर लवकरात लवकर टाइमपास न करता किंवा वेळ न घालवता मित्रांनो उपचार सुरू केले पाहिजे, तर आजार लवकर कंट्रोल होतो आणि dialysis पर्यंत आणि महागड्या उपचारापर्यंत तर नक्कीच मित्रांनो पेशंटला जावं लागत नाही. आशा करतो आजचा हा जो व्हिडिओ ज्याच्यात मी आपल्याला आठ ते नऊ प्रकारचे जे लक्षणं सांगितले जे kidney खराब होण्याआधी शरीर आपल्याला दाखवत असते, तुम्हाला आवडला असेल. जर आजचा व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. पुन्हा भेटू डिअर फ्रेंड्स एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.